लक्ष्मी मंदिर ते कुपवाड सूतगिरणी मार्गावर एका भरधाव कारने दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील बाळासाहेब जाधव हे गंभीर जखमी झाले. या प्रकरणी रतनकुमार बाळासाहेब जाधव वय तेहतीस राहणार कुपवाड यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी कार चालक गजानन शंकर गुरव राहणार सावळी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की जखमी बाळासाहेब जाधव हे आपल्या कुटुंबियांसह भारत सूतगिरणीजवळील आनंदनगर येथे राहतात. शनिवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास लक्ष्मी मंदिर ते सूतगिरणी चौकामध्ये जाणाऱ्या मार्गावरून जाधव हे त्यांची दुचाकीवरून घरी निघाले होते. यावेळी पाठीमागून संशयित चालक गजानन गुरव हा भरधाव वेगात कार घेऊन आला. कारने जाधव यांच्या दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात बाळासाहेब जाधव हे गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीनं उपचारासाठी दाखल करण्यात आलं. रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर जाधव यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित कार चालक गजानन गुरव याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.